नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ करा. श्री स्वामी समर्थ. हा, व्हेरी गुड. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. इकडे बघ. आज आमचं अंघोळ आणि तयारी वगैरे मस्त झाली आहे आणि आज पहिल्यांदा मला सांगायला एवढा आनंद होत आहे की आज पहिल्यांदा हिनं न रडता मला दोन चुट्ट्या पाडू दिल्या. हो ना बाळा, न रडता. नाहीतर केस करणे आम्हाला नाही आवडत तसं, पण आज पहिल्यांदा आम्हाला आम्ही न रडता चुट्टी पाडलोत. वा वा, प्राऊड ऑफ you बेटा. I am so proud of you. पडशील. ये इकडे. मी आज खूप हॅपी आहे कारण की आज पहिल्यांदा ती न रडता मला दोन चुट्ट्या पाडू दिली. नाहीतर सहसा एकच चुट्टी पाडताना एवढी रडते ती, खूप रडते. अहो या ना, खरंच या, तुम्हाला दाखवते. आज न रडता आवाज आला का ती तुम तुम्हाला तिचं आवाज आला? छान खेळत होती, आपलं बॉडी लोशन लावत होती, मी तिला दोन चुट्ट्या पाडून दिले. <laughs> मला खूप आनंद होतोय. ए नो, काढू नको, काढायचं नाही, एवढं मेहनतीनं पाडून दिले. आता काय करत आहे? काय करत आहे? आताच झोपून उठलेली ही, आता मस्त्या चालू आहे. हाय हाय, तसं नाही करू मंडळींना, आप नाही करायचं बाळा. रात्र दीड वाजता, हो एक दीड वाजता झोपली. एक दीड वाजेपर्यंत आम्हाला झोपू देत नव्हती. तिथे नाही बसायचं. मम्मा मम्मा, आज तू न रडता मला तुला तू दोन चुट्टू पाडू दिली, मी खूप हॅप्पी आहे. Thank you thank you, मी खूपच हॅपी आहे. दे, इथे नाही बसायचं, तिकडे जा. ये, आजाव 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 आजाव. शोशू गेला माझ्यावरच. हे बघ हे बघ, दोन चुटू कोणाची दिसते? कोणाची छान दिसत आहे? माईची छान दिसत आहे. अ? छान दिसत आहे ग माझं बाळ. माईची चुटू कुठे आहे? माईची चुटू कुठे आहे? दाखव मला. कुठे आहे माईची? रानू, ओ रानू, बंबई की रानू, ट्रेंडिंग सॉन्ग तुम्हाला माहीतच असेल.
मटकते का स्वतःला पाहून खूप? ओले बाबाले, हम्म, एक नंबर की नौटंकी है. काय खाते तू? काय खाते? तुला काय देऊ खायला? तुला खायला काय देऊ सांग? ते नाही, ते नाही, ते नाही. झालं पुस्तक वाचून? तुम्ही तिच्या तोंडाकडे बघा फक्त, ती वाचत आहे पुस्तक बघा एकदा, फक्त तोंडाकडे बघा, आवाज येत नाही आहे, ती हळू वाचत आहे तिच्या भाषेत. अगं बाई, किती छान ग माझं बाळ. बालगीतांचं पुस्तक आहे हा, ती वाचत आहे. होते बाळा, खूप अभ्यास केला माझं बाळ, हो खूपच अभ्यास केला. ओ clap clap, very good very good very good. नुसती तोंड हलवत आहे ती. तिचं एवढं दिमाग चालत आहे की तिला वाचायचं आहे पुस्तक आणि ती काही पण तोंड हलवत आहे. किती दिमाग चालतो ग तुझं, बापरे. छान, व्हेरी गुड व्हेरी गुड. मोठी झालीस की असंच वाचत जायचं, हं, ठीक आहे. आमची सायंकाळची तयारी झालेली आहे, हो ना बाळा? आम्ही हातपाय धुवून फ्रेश झालो दोघेही, फक्त मी थोडंसं केस वगैरे करायची आहे. हो काय, हो माई आहे हो ना, रानू रानू. चला तर हे बघा, आता पण मी तिला एक सिंगल चुट्टू पाडून दिली आहे. मागे आहे ॲक्च्युली, मागे आहे, थांब, दिसली दिसली दिसली, मागे आहे. तर चला आज माझ्या ए इतिहासात कोरल्या जावं असं एक दिवस निघाला आहे, कारण की ही न रडता आज मला सायंकाळी पण आता पण छान चुट्टू बांधतो तिला, कारण की ही मला कधीच चुट्टू बांधू देत नाही, हो ना का? चला तर आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.